तर नमस्कार मंडळी, आज केली बघा पेरणीला सुरुवात. तर तुरीमध्ये घातलेली आहे आता हरभरा आणि आता आपलं इकडं निकोली घ्यायचं आहे करड. तर करड्याची लेवल लावायला चालू आहे बघा. तर हे आहेत माझे बंधू. तर सांगा भैया लेवल.
हो का? इकडून या. हो का, इथं आकडे आहेत. हे आता आकडा हो का, हे असं केलं की 25 पडतंय, आपलं 10 पडतंय, 8 पडतंय, 7 पडतंय. तर आपण 10 किंवा 11 टाकायचंय. तर हो का, हा करड.
करड ना.
तर हो का इथं लेवल लावली, हे आता पडतंय बरोबर 10 न.
बर. तर हे आहे आपलं करड आणि हे गेल्या वर्षीच घरचंच करड होतं. तर इथं टाकलेलं आहे खात. आता इकडं पडणार आहे करड. कुठं पडणार आहे? तर झालं ट्रॅक्टर चालू आणि आता आपलं करड पेरायला केलं बघा चालू. तर मल्हार बघा कसा ट्रॅक्टर मध्ये बसलाय. <laughs> तर बघा झालं आता पेरणी चालू आपली.
माझा तर यायलाच का नाही?